राजर्षी शाहू महाराज हे पारंपरिक राजाच्या कल्पनेत बसणारे नव्हते. त्यांचं व्यक्तिमत्व हे अनेक पैलू असणारं होतं, असं प्रतिपादन शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयाचे प्राचार्य प्रशांत पालकर यांनी केलं. तिटवेमधील शहीद महाविद्यालयात राजर्षी शाहू महाराजांच्या जयंती कार्यक्रमात ते बोलत होते. तिटवे इथल्या शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयात राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. शहीद शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा वीरपत्नी लक्ष्मीबाई पाटील यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी प्राचार्य प्रशांत पालकर यांनी राजर्षी शाहूंच्या कार्यावर मनोगत व्यक्त केलं. राजर्षी शाहू महाराज हे पारंपरिक राजाच्या कल्पनेत बसणारे नव्हते. असामान्य दृष्टी आणि अलौकिक कर्तृत्व गाजवत असताना दुसरीकडे सामान्यातील सामान्य माणसाच्या व्यथा आणि दुःख जाणून ती दूर करण्यासाठी रात्रंदिवस झटणारे होते, अशा शब्दात प्राचार्य पालकर यांनी राजर्षी शाहूंच्या कार्याचा गौरव केला. या कार्यक्रमाला उपप्राचार्य सागर शेटके, मधुरा पाटील, अश्विनी कांबळे, शिक्षक वृंद आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या.